ताज्या बातम्यांसाठी ठाणे वृत्तांतला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा आणि पाहत रहा ठाणे एकसंघ, फक्त ठाणे वृत्तांत सोबत. महाराष्ट्रातील वाशिम जिल्ह्यातील रसीद शहरात 72 तासाच्या आत एका मोठ्या मोबाईल चोरीच्या गुन्ह्याचा उलगडा पोलिसांनी केला. पोलिसांनी 7,34,000 रुपयांच्या चोरीच्या वस्तूंसह एका आरोपीला अटक केली. 15 सप्टेंबरच्या रात्री सिव्हिल लाईन्स परिसरातील सागर मोबाईल अँड इलेक्ट्रॉनिक्सचे शटर तोडून चोरट्यांनी 31 मोबाईल फोन आणि इतर इलेक्ट्रिकल वस्तू चोरल्या. सकाळी दुकान मालकाने दुकान उघडले तेव्हा त्याला चोरी झाल्याचे लक्षात आले आणि त्यांनी पोलिसांना कळवले. तक्रार मिळाल्यानंतर पोलीस अधीक्षक अनुज तारे यांच्या मार्गदर्शनाखाली विशेष रसीद पोलीस पथक तयार करण्यात आलं. गुप्तचर आणि तांत्रिक माहितीच्या आधारे पोलिसांनी आरोपी शाहिल शाह हकीम शाह याची ओळख पटवली. तपासात आरोपी गजानन नगर, रसीद येथे राहतो असे आढळून आले. पोलिसांना चुकवण्यासाठी आरोपी सतत त्याचे ठिकाण बदलत होता. शाहिल शाह कोल्हापूर, सातारा आणि पुणेसारख्या शहरामध्ये फिरत असल्याची माहिती पोलिसांना मिळाली. त्यानंतर पोलिसांच्या पथकाने एक पथक तयार करून पुण्यात छापा टाकला आणि आरोपीला अटक केली. चौकशीनंतर पोलिसांनी चोरीला गेलेले सर्व 31 मोबाईल फोन, स्मार्ट वॉच आणि इलेक्ट्रिकल वस्तू जप्त केल्या, ज्याची एकूण किंमत 7,34,000 आहे. आरोपी इतर अनेक गुन्ह्यांमध्ये सहभागी असण्याची शक्यता पोलिसांना वाटते. सध्या त्याची चौकशी सुरू आहे. मागील घटनांमध्ये सहभागी असलेल्या त्याच्या साथीदारांचाही पोलीस शोध घेत आहे.